छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये समलैंगिक डेटिंग ॲपवर सुशिक्षित तरुणांनी बनावट प्रोफाइल तयार केली आणि यातून नऊ महिन्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा सुशिक्षित तरुणांशी ओळख करून भेटायला बोलावलं भेटायला आलेल्या तरुणांना तू समलैंगिक आहेस ही माहिती आणि मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी देऊन लूटमार केल्याची धक्कादायक घटना आता उघडकीस आली आहे यातील तीन संशयित आरोपींना दौलतवाद पोलिसांनी बेड्या ठोकल्या या प्रकरणामध्ये अजून काही पीडित तरुणांची फसवणूक झाल्याची शक्यता पोलीसानी वर्तवली आहे शिवम सुरेश पवार राहुल राजू खांडेकर आयुष संजय लाटे अशी अटक करण्यात आलेल्या तीन संशयित आरोपींची नावे आहेत या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी नि अधिक माहिती दिली आहे सर काय लेखी घटना आहे आणि काय करत समोर छत्रपती संभाजीनगर येथील दौलतबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या एक आठवड्यापासून काही विद्यार्थ्यांनी एक घाट घातला होता की वाला ॲप हे जे डेटिंग ॲप आहे त्यावरून त्यांनी मागच्या एका हप्त्यामध्ये किमान चार लोकांना त्यांनी फसवणूक केली होती गेट एटिंग ॲपवर ते हे तीन विद्यार्थी जे होते ते चॅटिंग करायचे लोकांसोबत आणि मग त्यांना दौलताबादच्या हद्दीमध्ये निर्जनस्थळी बोलून त्यांच्याकडून तन त्यांना भीती दाखवून त्यांना बदनाम करण्याची धमकी देऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे उकळत होते व इतर साहित्य त्यांच्याकडून काढून घेत होते किती असे विद्यार्थ्यांना तुम्ही पकडलं आहे म्हणजे आम्ही ते आहेत कोण ते महाराम करणार असे तीन आरोपी दौलाबाद पोलीस स्टेशनच्या अतिरें छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये पीडित व्यक्ती जो आहे त्यांनी परवाच्या दिवशी दौलासाबाद पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी त्यासंबंधी फिर्याद आमच्याकडे दिलेली आहे त्यांचं प्रोफाईल काय आहे मुलांचं काय आहे म्हणजे कॉलेज आहेत हे तीन विविध छत्रपती संभाजीनगरातील कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यावर पुढील कारवाईची आहे चालू आहे यापूर्वी कोणाची फसवणूक केल्याचं समोर आलं अशाच प्रकारे या, या विद्यार्थ्यापैकी एक अजून तीन तीन, तीन लोकांची त्यांनी फसवणूक केली आहे पण ते समाजाला घाबरून किंवा आपली बदनामी होईल यामुळे ते कोणी पुढे पोलिसांमध्ये तक्रार देत नव्हतं एक तक्रार आली आणि त्यामधून बाकी गुन्हे आमच्याकडून निष्पन्न झालेले you okay.